सोलापुरात जुबेर बागवान यांच्या वतीने अपंग व्यक्तीला सायकल वाटप. सोलापुरात नई जिंदगी भागात महालक्ष्मीनगर येथे महाराष्ट्र बागवान working committee, Bagwan social foundation व मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ समाजसेवक व समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणारे समाजसेवकांचा सत्कार समारोह कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी बार्शीचे बागवान सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र बागवान वर्किंग कमिटीचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख, मानवाधिकार संरक्षण संघटनेचे सोलापूर जिल्हा सचिव जुबेरभाई बागवान यांच्या वतीने महालक्ष्मीनगर येथील एका अपंग व्यक्तीला तीन चाकी सायकल देण्यात आली. यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख यांनी जुबेरभाई बागवान यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत बार्शीचे जुबेरभाई बागवान यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र बागवान वर्किंग कमिटीचे जिलानी खाजा बागवान, हाजी मुस्ताक बागवान मोहोळवाले, आसिफ सलीम बागवान, जावेदभाई हाजी अब्दुल रफिक अक्कलकोटवाले, रफिकभाई शेख, इक्बालभाई सोलापूरवाले, तोसिफ शेख, सद्दाम मेहताब बागवान अक्कलकोटवाले, शाबुद्दीन नदाफ, परमेश्वर घुमते, मंजूरभाई खानापुरे, मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष दुर्योधन भडकुंबे, जिल्हाध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख, जिल्हा महासचिव परवेज मुल्ला, बार्शीचे शहर उपाध्यक्ष रफिक युसुफ शेख, सोलापूर शहर अध्यक्ष अझर बिजापुरे, शहर प्रतिनिधी मीर मोहम्मद खान तसेच महालक्ष्मी नगर परिसरातील अनेक महिला, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व प्रमुख मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.